लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपने संपूर्ण जोर लावूनही काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीला तब्बल एकतीस जागांवर विजय मिळाला. या एकतीस जागांवर प्रामुख्याने दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजाची मते मविआकडे गेल्याचे आकडेवारीवरून दिसून आले आहे. निवडणूक आयोगाच्या विधानसभा मतदारसंघनिहाय आकडेवारीवर नजर टाकल्यास राज्यात अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या एकोणतीस विधानसभा मतदारसंघांमध्ये बहुतांश ठिकाणी मविआच्या उमेदवाराला आघाडी मिळाली असल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच राज्यात अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या चोवीस मतदारसंघ आणि मुस्लिम बहुल तीस अधिक मतदारसंघांमध्येही महाविकास आघाडीचे विजयी झालेले उमेदवार आघाडीवर असल्याचे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी तीसहून अधिक मतदारसंघात मुस्लिम मतदारांचा कल प्रभावी ठरला. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष शब्बीर अन्सारी म्हणाले, गेल्या तीन दशकांमध्ये काँग्रेसपासून दूर राहिलेल्या मुस्लिम समाजाने आता काँग्रेसला सामूहिक मतदान केले आहे. महाराष्ट्रात किमान साठ विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाज लक्षणीय आहे. यावेळी मुस्लिमांनी काँग्रेस किंवा काँग्रेसच्या मित्रपक्षांना एकत्रित येऊन मतदान केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.